तुम्हाला
स्टार्टिंग प्राइस काय आहे आपली कुर्तीची? कितीपासून स्टार्टिंग?
165 पासून आहे, 165 पासून.
165 रुपयापासून. ओके.
आणि 499ला तीन आहेत, अशी ऑफर आहे आपल्या कुर्तीला.
ओके, ऑफरमध्ये. हे पहा, सुंदर अशी कुर्ती. हे पहा, पाहू शकता तुम्ही, कुर्त्यांचं भरपूर कलेक्शन आहे बघा इथे त्यांनी दाखवलेलं आहे.
कलर ऑप्शन, साईज पण तुम्हाला अवेलेबल होणार.
आणि सर्व पॅटर्न मिळतील ना आपल्याकडे? नायरा Pattern वगैरे सगळं मिळणार.
हो, ऑल ओव्हर, ऑल ओव्हर. हे भाई 165
ओके, हे पहा, 16.
पुण्यामध्ये जे मिळत नाही हो, ते आपल्याकडे मिळणार फक्त moolchand mill मध्ये.
हां, ते आपल्या इथे मिळत आहे. ओके.
आपल्याकडे किंमत पण, शिलाई ऑफर पण आहे, फक्त 150 रुपये.
150 रुपयामध्ये पूर्ण dress शिवून मिळतोय.
150 रुपयामध्ये पूर्ण पुण्यात कुठेही मिळणार नाही, हे फक्त मिळणार moolchand मिलच्या शॉपला.
ओके, बर, शॉपमध्ये म्हणजे.
नमस्कार, जय महाराष्ट्र. आजच्या आपल्या नव्या व्हिडिओमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. मी आज आलेली आहे सिंहगड रोडच्या moolchand मिलला. या ब्रँडची खासियत अशी आहे की येथे मोठे पार्किंग तुम्हाला उपलब्ध करून दिलेले आहे. त्यामुळे तुम्ही शॉपिंगला येताना कोणतीही गाडी आणली तरी पार्किंगचा इश्यू येणार नाही आहे. आज यांच्याकडच्या आपण मान्सूनमधल्या dress अँड कुर्तीचे ऑफर्स बघूयात.
मध्ये वगैरे.
ओके, कुर्तीची काय प्राइस आहे आपल्यापासून इथे?
ते 1450, 750, 50% ऑफ आहे, 50% ऑफ आहे.
750. आपण 50% ऑफमध्ये तुम्हाला कुर्तीज मिळणार आहे. आणि स्टार्टिंग प्राइस काय आहे आपली कुर्तीची?
त्यामध्ये तुम्हाला
कितीपासून स्टार्टिंग?
165 पासून आहे, 165 पासून.
165 रुपयापासून. ओके.
आणि 499ला तीन आहेत, अशी ऑफर आहे आपल्या कुर्तीला.
ओके, ऑफरमध्ये. हे पहा, सुंदर अशी कुर्ती ऑफरमध्ये सध्या आहेत.
ते फोमच करून बघू, होच कर ना.
लवकरात लवकर येऊन शॉपला व्हिजिट करा.
हे त्यामध्ये तुम्हाला असंख्य अशी व्हरायटी भेटणार.
सुंदर असं कलेक्शन कुर्ती.
हे बघा, वर्कमध्ये भेटणार.
हे पहा, पाहू शकता तुम्ही, कुर्त्यांचं भरपूर कलेक्शन आहे बघा इथे त्यांनी दाखवलेलं आहे.
कलर ऑप्शन, साईज पण तुम्हाला अवेलेबल होणार.
आणि सर्व पॅटर्न मिळतील ना आपल्याकडे? नायरा पॅटर्न वगैरे सगळं मिळणार.
हो, ऑल ओव्हर, ऑल ओव्हर. हे भाई 165
ओके, हे पहा, 165, फक्त 165 मध्ये तुम्हाला मिळणार.
single, 499ला तीन.
आणि आपल्या कुर्तीमध्ये साईज काय? सगळं L, M, XL, double XL सर्व मिळतील ना?
M, L, XL, double XL, 3XL.
Okay.
Big size पण आपल्याकडे अवेलेबल असते.
बिग साईजमध्ये पण आपल्याला कुर्तीज मिळणार आहे बघा.
250ला एक, 400ला दोन. तर ह्या पण ऑफर आहे, 250ला वन,
ओके, 500ला दोन, 400ला.
400ला टू
ओके, हे पहा, 400ला दोन कुर्तीज मिळणार आहेत. हे बघा, अशा ऑफर आहेत.
ऑफर आहे आता, लेटेस्ट ऑफर आहे आपल्याकडे. म्हणजे मार्केट प्राईस जास्त आहे, 500ला सिंगल आहे, पण आपल्याकडे 250ला आहे आणि 400ला दोन आहे.
हां, 500ला सिंगल पीस, ऑफरमध्ये तुम्हाला 400ला दोन या कुर्तीज मिळणार आहेत.
त्यामध्ये पण तुम्हाला कलर ऑप्शन नाही का, डिझाईन वगैरे भेटणार.
भरपूर मिळणार आहेत.
तर आपल्याकडे ऑफर आहे, असं सिलेक्टेड नाही, भरपूर कलर ऑप्शन कलेक्शन भेटणार तुम्हाला आणि न्यू अरायवल भेटणार तुम्हाला पॅटर्न.
हां, भेट खूप छान आहेत सर्वच.
हे त्यातले कलेक्शन आहे साईजनुसार कुर्ती.
या सर्व स्टॉकवरती तुम्हाला ऑफर्स मिळणार आहेत. कुर्तीचं सर्व हे कलेक्शन आहे. पार्टीवेअर कुर्ती सुद्धा तुम्हाला ऑफर रेटमध्ये मिळणार आहे. डायरेक्ट मिल टू कस्टमर असं तुम्हाला ऑफर इथे मिळणार आहे, तेही 50% अप टू 50% ऑफमध्ये मिळणार आहे.
हे dress material आहे आपल्याकडे. आपल्याकडे dress साधारण तुम्हाला हे पहा, हे कॉटनमध्ये आहे dress material. ह्याच्यात cotton salwar, cotton top, cotton dupatta येतो. हे पाणी टाकलं भरतं, अजून पाणी पिऊन जाड होतो. ह्याचा फर्माही मोठा येतो, स्टँडर्ड फर्मा येतो. आणि याच्यावर आपल्याकडे ऑफर आहे, याच्यावरती स्टिचिंग ऑफर पण कमी आहे.
ओके, बर,
पूर्ण पुण्यामध्ये जे मिळत नाही त्याचे हो ते आपल्याकडे मिळणार फक्त moolchand mill मध्ये.
हां, ते आपल्या इथे मिळत आहे. ओके,
आपल्याकडे किंमत पण शिलाई ऑफर पण आहे फक्त 150 रुपये.
150 रुपयामध्ये पूर्ण dress शिवून मिळतोय.
150 रुपयामध्ये पूर्ण पुण्यात कुठेही मिळणार नाही, हे फक्त मिळणार moolchand मिलच्या शॉपला.
ओके, बर, शॉपमध्ये म्हणजे इथेच तुम्ही मटेरियल खरेदी करून इथेच तुम्ही dress पूर्ण शिवून नेऊ शकता घरी.
कलर चार्ट पण खूप सुंदर आहे, कॉटनचा कॉटन आहे, प्लस याच्यामध्ये वेगवेगळे ऑप्शन मिळतील तुम्हाला फक्त 150 रुपये शिलाईमध्ये.
शिलाई. पहा, याच्यामध्ये पण तुम्हाला भरपूर व्हरायटी मिळणार आहे.
याच्यामध्ये तुम्हाला सुरुवात साधारण 375 पासून मिळेल. फक्त शिलाई ऑफर जी आहे आपल्याकडे 500 रुपयाच्या पुढे जी खरेदी करणार त्याच्यावरती ऑफर चालू आहे.
पुढे मिळेल त्याच्यावरती आहे. ओके,
तसं dress material 375 रुपयापासून आहे सुरुवात.
हां,
हा दुपट्टा, हो कॉटन कॉटन, हा प्रिंटेड सलवार येणार याची, हा टॉप येणार.
दुपट्टा पण कॉटनच आहे ना? कॉटन. ओके, वाव, हे बघा सिंपल सोबर अशी इथे डिझाईन, एक डिझाईन आहे बघा.
रंगही सुंदर, एक सेकंड लावून बघा तुम्ही.
हे बघा, एकदम सिंपल सोबर आणि नाजूक अशी इथे नेकला डिझाईन दिलेली आहे पूर्ण.
याच्या दुपट्ट्याचा फरमाही मोठा येतो मॅडम. असं नाही की तुम्ही रेंज कमी घेतली म्हणजे त्याचा साईज कमी येतो, असं नाही. कमी किमतीत पण फर्मा मोठा येतो याचा.
मोठा आहे दुपट्टा पण
आज मार्केटला आपण कुठल्या शॉपला जरी खरेदी केली की त्याचा फर्मा फारच कमी येतो, साईज कमी येते, किंमत पण कमी येते.
कमी येतो. हो बरोबर,
एका वॉशमध्ये कलरचा इश्यू येतो, फॅब्रिकचा इश्यू येतो. आपल्याकडे तसं काही येणार नाही, क्वालिटी चांगली येणार, विश्वासू येणार पूर्ण.
नाही आहे. आणि दुपट्टा पण मोठा आहे पूर्ण, हे काय फुल साईज,
दुपट्टाही फुल साईज आहे, पूर्ण 2.25 मीटरचा दुपट्टा त्याला. याच्यामध्ये आपण थोडंसं वळूया हे जॉर्जेट फॅब्रिकमध्ये, चिकन वर्कमध्ये.
चिकनकारी वर्क.
आता आपल्या फेस्टिवल जवळ आलेले आहेत, थोडं फेस्टिवलच्या हिशोबाने थोडे ट्रेंडिंगमध्ये चालले.
हां हां, त्याच्यामुळे असे बरोबर थोडेसे ट्रॅडिशनल आहेत बघा.
हे पहा,
चिकनकारी मटेरियल आहे हे.
एकदम सुपिरियर पीस आहे.
याच्यावरती पण स्टोन वर्क केलेलं आहे बघा नेकला, आणि कॉम्बिनेशन खूप छान दिसतंय ते. आणि मध्ये याला टिकली वर्क दिलेली, स्मॉल टिकली वर्क केलेलं आहे याच्यावरती, सिक्वेन्स वर्क.
सिक्वेन्स वर्क आहे मॅम ते, Sequence work मसमाल का म्हणून
okay,
कामड काम.
खूप सुंदर असे चिकनकारीमध्ये.
त्याच्यामध्ये पण मॅडम तुम्हाला वेगवेगळे ऑप्शन मिळतील. हे झालं जॉर्जेट, शिफॉन जॉर्जेटमध्ये, हे मसलिन सिल्कमध्ये, हे सॉफ्ट सिल्क, हे बॉडीवर चापून चुपून बसतं, हे बॉडीवर बिलकुल फुगत नाही.
बर, हां, बसतो, हां, बर,
एखाद्या कस्टमर हेल्दी असेल त्यांच्या बॉडीवर फुगलं नाही पाहिजे, त्याच्या हिशोबाने हो, त्याच्यात हेल्दी वाटलं नाही पाहिजे, त्यांच्यासाठी हा ऑप्शन.
हां, बरोबर, हां, त्यांच्यासाठी हे चांगलं ऑप्शन
हे सॉफ्ट सिल्कमध्ये मसलिन सिल्क,
आहे.
हा टॉप सेम येणार, त्याला बॉटम सेल्फ येणार पूर्ण प्लेनमध्ये, आणि दुपट्टा हा ऑर्गेन्झा सिल्कचा येणार, हा डिझायनर दुपट्टा ऑर्गेन्झा सिल्क.
प्लेन हे दुपट्ट्यामुळे जास्त त्याला लुक येतो ना छान dress ला.
हो, लुक जास्त बेटर वाटतं.
असं पूर्ण शिवल्यानंतर असा dress दिसेल. हा,
हो,
छान असं.
म्हणजे कस्टमरला कसं होतं, नेक बनवायची गरजही लागत नाही, फक्त ऑलरेडी नेक दिलाय, फक्त पॅटर्न प्रमाणे फक्त स्टिच करायचं त्याला.
गरज नाही, ऑलरेडी दिलेला आहे त्याच्यामध्ये. बरोबर.
याच्यामध्ये तुम्हाला कलर ऑप्शन मिळतील. हा चिकनमध्ये, चिकन कॉटनमध्ये,
चिकन, ओके, हां हां, चिकन कॉटन.
हा 1875चा आहे, तो डिस्काउंट करून फक्त 975ला पडतो आपल्याकडे.
बर, 975ला फक्त मिळतं चिकनमध्ये.
हा चंदेरी सिल्कमध्ये, हा टॉप येईल, ह्याला बॉटम सेल्फ येणार,
दुपट्टा 3 पीस सूट आहे म्हणजे हे सर्व ना आपले.
हा दुपट्टा. हो, 3 पीस, 3 पीस मॅडम.
हे बघा, एक कलर कॉम्बिनेशन पण किती छान दिसते बघा. पिंक कलरचे त्याला दिले आणि मोती वर्क आहे.
हा याचा दुपट्टा मॅडम, हा डिजिटल प्रिंटमध्ये.
वाव, शिवल्यानंतर या दुपट्ट्याने जास्त लुक छान दिसणार आहे या dress चा.
हो हो,
हे बघा, खूप सुंदर आहे दुपट्टा, तर खूप छान दिसतोय.
जास्त बेटर वाटतं.
प्लस अशा कडेला बॉर्डरला गोंडे दिलेत दुपट्ट्याला.
त्याच्यात डिजिटल प्रिंटमध्ये हा एक नवीन ट्रेंडिंगला आलेला आहे, हा ऑर्गेन्झा सिल्कमध्ये, ऑर्गेन्झा सिल्क जे आता मार्केटमध्ये न्यू ट्रेंडिंगला चालले.
ओके, ऑर्गॅन्झा असेल. ओके,
हे पूर्ण फ्लोरल प्रिंट येणार, त्याला आतनं सलवार विथ अस्तर येणार, हा दुपट्टा येणार थोडासा,
फ्लोरल. ओके, हां हां, वा, झिगझॅग मध्ये याची डिझाईन आहे बघा दुपट्ट्याला.
खूप रिच वाटतो. याच्यामध्ये तुम्हाला कलर ऑप्शन मिळतील, ह्याच्यात पण तुम्हाला 3 ते 4 कलर्स मिळतील.
थोडं कलर पार्टी वेअर साठी खूप छान आहे.
पार्टीसाठी एकदम खूप छान आहे, सॉफ्ट आहे, टोचण्यासारखं नाही, निघण्यासारखं पण काय नाही त्याच्यात.
सॉफ्ट.
याच्यात पण आहेत ना मॅडम, अस्तर सलवार पण दिलेला आहे.
याच्यामध्ये अस्तर आहेत ना, अस्तर पण दिलेलं आहे म्हणजे याच्यावरती. हा,
याच्यात पण तुम्हाला हा एक चाललाय ब्रॉकेट सिल्क, बनारसी सिल्क बुट्टीमध्ये.
बुट्टी.
हो, आणि हा तुम्हाला पडेल मॅडम 2160चा आहे, 1160ला पडेल.
बर, 1160 मध्ये फक्त. आणि प्लस तुम्ही 150 रुपये शिलाई, याची शिलाई 150 रुपये.
मार्केटमध्ये स्टार्ट. हो, 150 रुपये शिलाई फक्त.
हा,
नॉर्मल dress ची शिलाई फक्त 150.
150.
पुण्यामध्ये आपल्याकडे पहिल्यांदा हिची ऑफर चालू झालेली आहे.
ऑफर आहे 150 रुपये.
तसेच जी स्टिचिंग ऑफर आहे ती स्टिचिंग ऑफर मार्केटला कुठेच नाही आहे.
हा, कुठेच नाहीये, बरोबर.
नॉर्मल dress ची शिलाई 650 रुपये, आपल्याकडे फक्त 150.
रुपये, हो हो. आणि सर्व दुपट्टे पण फॅन्सी दिलेले आहेत सर्व dress मटेरियल वरती.
फॅन्सी व्हरायटी मिळेल तुम्हाला, कलर ऑप्शन मिळतील. एखादा असा ब्राईट हवा तर हे विचित्र सिल्कमध्ये हे एक फॅब्रिक नवीन, हो
ब्राईट कलर, विचित्र सिल्क. आपण थोडंसं नवीन आहे ना हे पण, आता सध्या मार्केटमध्ये ट्रेंडिंग आहे, ट्रेंडिंग चालू आहे.
खूप ट्रेंडी चालले. या फॅब्रिकमध्ये तुम्हाला वन पीस गाऊन मिळेल, स्ट्रेट कट dress मिळेल, प्लाझोमध्ये मिळेल, सगळे वेगवेगळे ऑप्शन भरपूर येतील याच्यात मॅडम.
ओके, बरं, सेम मटेरियलमध्ये. ओके,
पॅटर्न पण मिळतील तुम्हाला. हा पूर्ण सेल्फमध्ये येणार, ह्याला प्रेसची गरज लागत नाही, रिंकल फ्री मटेरियल येते,
सेल्फ. ओके, हे पण एकदम सॉफ्ट मटेरियल, सर्व dress मटेरियल एकदम सॉफ्ट आहेत.
एकदम सॉफ्ट आहे. हा एक हे जूट मटेरियलमध्ये जे लेलन फॅब्रिक येतं ना त्याच्या सिमिलरमध्ये येतं हे जूट मटेरियलमध्ये.
जूट, हा हा, त्याच्यामध्ये. ओके, हे थोडंसं वेगळा पॅटर्न आहे बघा. हा थोडंसं असं चेक्समध्ये, हे पण खूप सुंदर आहे.
हे बॉटम येईल विथ त्याला लाइनिंग येणार, हा टॉप येणार, हा दुपट्टा, हाही सुरेख आहे.
हा दुपट्टा. ओके, हा हा दुपट्टा. हे छान कॉम्बिनेशन, डार्क कलर मध्ये तुम्हाला दुपट्टा दिलेला आहे, त्यामुळे एकदम
काय होतं सहसा हे जर टॉप जर सेल्फ प्रिंटमध्ये जर असेल तर दुपट्टा त्याला कॉन्ट्रास्ट दिला जातो.
हा कॉन्ट्रास्ट मध्ये, बरोबर.
सेल्फ दिला की ते मजा येत नाही त्या पीसमध्ये, जो लुक असतो.
हो हो, बरोबर. म्हणजे आपल्या जसं साडीचं जसं असतं, साडी आणि ब्लाऊजचं तसं आता दुपट्टा आणि dress मटेरियल मध्ये.
बरोबर बरोबर बरोबर.
हे पहा, खूप छान असं नेकला वर्क केलेला आहे.
हे टिश्यू ऑर्गेन्झा असेल, एकदम सॉफ्ट आहे.
टिश्यू dress material पण.
तुम्ही इथं पाहू शकता की याचा दुपट्टा पण जो पूर्ण मल्टी कलर्समध्ये दिलेला आहे.
अरे
इव्हन त्यांच्याकडे जो कुठला रंग असेल प्रत्येक कलरवरती मॅच होणारा दुपट्टा आहे.
हा
आता ट्रेंडिंगला जो चाललाय ऑर्गेन्झामध्ये,
हा, सगळे फॅन्सी दुपट्टे त्याच्यावरती, फॅन्सी दुपट्टे दिलेले आहेत बघा.
हो भरपूर ऑप्शन मिळतील तुम्हाला. याच्यामध्ये हा एक सुरेख आहे बघा, एक फॅब्रिक नवीन आलेलं आहे.
ओके, थ्रेड वर्क आहे, हँडमेड केलेलं आहे.
हो हँडमेड आहे मॅडम, हो हँडमेड, पूर्ण हाताने वर्क केलेले आहे.
ओके, हा,
त्याच्यामध्ये तुम्हाला मॅडम हा टॉप आहे, याचा फरमाई मोठा येणार, प्लस याला बॉटम कॉन्ट्रास्ट येणार, हा दुपट्टा येणार.
म्हणजे कोणत्याही साईजच्या जरी लेडीज असेल तरी त्यांना हे.
याच्या दुपट्ट्याचा फरमाई दाखवतो मी तुम्हाला.
हा,
दुपट्ट्याचा फरमाई 2.5 ते 2.75 मीटरचा दुपट्टा बनतो.
बरं,
तुम्ही दुपट्टा पाहू शकता.
एवढा मोठा दुपट्टा दिलेला आहे.
हो दुपट्टा खूप सुरेख आहे.
याच्यामध्ये तुम्हाला आता न्यू ट्रेंडिंगला जे चाललेत, जे हाताने विणकाम जे केलेले आहे, याची कॉस्ट थोडीशी हेवी जाते.
हां, हेवी, बरोबर.
आज तुम्ही मार्केटमध्ये पाहू शकता, काही कस्टमरची रिक्वायरमेंट असते की मला बुटीक पीस हवा आहे, काहीतरी युनिक दाखवा.
हो, बरोबर.
ती कन्सेप्ट आपल्याकडे आहे. ह्याला फॅब्रिकही म्हणजे फॅब्रिकचा फर्माही मोठा येतो, प्लस क्वालिटी चांगली येते.
मोठा, हां हां,
हे बॉटम, हा दुपट्टा, बॉटम त्याला प्लेन येतो, टॉप हा, दुपट्टा हा, हे पूर्ण हँडमेडमध्ये.
बरं. हँडमेड. याची कितीपर्यंत प्राईस जाते तरी?
हा बसते तुम्हाला, हा 2810चा आहे, MRP 2810 आहे, आपल्याकडे फक्त 1810ला पडेल.
बरं बरं. हे बघा, खूप सुंदर हँडवर्क केलेलं आहे याच्यावरती. म्हणजे तुम्ही कोणाला गिफ्ट वगैरे द्यायचं असेल, थोडंसं वेगळं असं काहीतरी, हा ऑप्शन चांगला आहे तुमच्यासाठी.
जर की फॅमिलीला मग एक सॉफ्ट सिल्कमध्ये आपण एक सुरेख आहे, ह्याला छानशी लटकन बनवलेले आहेत.
हां, वा वा वा.
याची लेंथ पण स्टँडर्ड लेंथ येणार. ॲक्च्युली हा दुपट्टा आहे मॅडम, हा जो आहे हा दुपट्टा आहे, हा टॉप सेल्फ आहे,
हां, दुपट्टा. बर.
बॉटम त्याला प्लेन दिलेला आहे.
प्लेन
हा टॉप, हा बॉटम, हा दुपट्टा.
दुपट्टा. फ्रेश कलर आहेत ना हे सगळे?
हो, फ्रेश कलर. याच्यात कलर ऑप्शन पण मिळतील तुम्हाला.
हां,
ह्याच्यात 3 ते 4 रंग मिळतील तुम्हाला.
दुपट्ट्याला अशी छोटी छोटी बुट्टी पण दिलेली आहे आणि बॉर्डरला अशी ही पूर्ण डिझाईन दिलेली आहे.
हा पण एक नवीन कलर आलेला आहे, त्याच्यामध्ये थोडीशी बुट्टी वेगळी आहे.
ओके. dress मटेरियलमध्ये मी तर पहिल्यांदाच एवढे ऑप्शन्स बघतेय.
आणि ऑप्शन असतात मॅडम, भरपूर ऑप्शन येतात. आता हा टॉप दिला आहे, एक सेकंद दाखवतो.
हां, पण पन्ना खूप मोठा आहे.
साडी पण नाही तो विथ बॉटम सहित आहे. हा टॉप दिलाय, हा बॉटम आहे, हा दुपट्टा दिलाय.
हां, बॉटम, दुपट्टा.
याला कॉन्ट्रास्ट, हे जे कॉम्बिनेशन जे ना एकदम नेहमीपेक्षा वेगळं आहे ते.
कलर कॉम्बिनेशन पण छान आहे, एकदम ते वेगळं आहे ते
आजकाल प्रत्येकाच्या अंगावर पाहतो आपण, तुम्ही कलर पाहू शकता त्याच्यामध्ये.
कलर. हो,
हा एक रंग आहे त्याच्यामध्ये, हा एक रंग आहे गोल्डन, हा एक पीच कलर आहे, हे 4 कलर्स आहेत, हा एक 5, हे 5 कलर्स मिळतील तुम्हाला.
हा एक कलर आहे.
एवढे सर्व कलर ऑप्शन्स याच्यामध्ये आपल्याला मिळणार आहेत.
कलर ऑप्शन भरपूर मिळतील तुम्हाला. दुसरी तशीच ही एक डिझाईन नवीन आलेली आहे आता, हे लोटसमध्ये, लोटस प्रिंट म्हणतो ना आपण.
लोटस प्रिंट
हे बघायचं, बॉटम बघा एकदम सॉफ्ट आहे, सॉफ्ट सिल्क.
सॉफ्ट आहे, एकदम सॉफ्ट आहे.
ह्याचा दुपट्टा मी ओपन करून दाखवतो.
ब्लॅक तर काय लेडीजचा वीक पॉइंटच असतो. <laughs>
सॉरी,
वाव, लोटस प्रिंट
आज लोटस कुणाला आवडत नाही,
नाही हो ना, आणि एकदम रिच रिच पॅटर्न आहे हा. हे आवडतं <laughs>
लाडक्या बाप्पाला पण लोटस आवडतं, तर कस्टमरला का नाही आवडणार.
खूप, आणि कॉम्बिनेशन पण छान आहे.
हा टॉप दिलाय, ह्याला छोटे लोटस दिलेत.
हा लोटस.
हा टॉप, हा दुपट्टा, हा बॉटम.
याची काय प्राइस तरी आपली तर?
याची प्राइस सांगतो मी तुम्हाला. हा 2550 आहे, डिस्काउंट करून फक्त आपल्याकडे बसतो 1550 रुपये.
50ला 50% ऑफ मध्ये बघा, खूप छान आहेत. छोटे छोटे डिझाईन आहे आणि एकदम सॉफ्ट मटेरियल पण आहे.
एकदम सॉफ्ट सिल्क. याच्यामध्ये हा एक पहा, हे हँडमेडमध्ये
हँडमेड.
एकदम सॉफ्ट सिल्क, फरमाई मोठा येणार त्याचा. याच्यामध्ये स्लीव्स पण साधारण समजा हेल्थ जर नॉर्मली स्लिम जर कमी जर असेल, स्लीव्स तेवढे थ्री/4 येते.
हां हां हां
हा दुपट्टा त्याचा मॅडम एकदम सॉफ्ट आहे
सॉफ्ट आहे. हे बघा.
बॉटम. हा 6195चा आहे, आपल्याकडे फक्त पडतो 3195.
बर, ओके.
हे पहा
हां,
एकदम नाजूक, पूर्ण कम्प्युटर एम्ब्रॉयडरी येते, हँडमेड आहे पूर्ण.
जरी रेंज जास्त असेल, प्राईस जास्त असेल तरी पण ते मटेरियल खूप छान आहे बघा, लगेच फरक कळतो या.
हा बॉटम आहे,
हां,
हा 3D दुपट्टा आहे, डबल लेअरमध्ये मॅडम, डबल लेअरमध्ये दुपट्टा आहे. तुम्ही पाहू शकता की असं दुपट्टा मार्केटमध्ये मिळणार नाही तुम्हाला.
वाव.
डबल लेअर आहे. ॲक्च्युली दुपट्टा जर पाहिला आपण तर त्याला सिंगल लेअरच असते, ह्याला डबल लेअर आहे.
हां हां हो हो, डबल आहे.
हे पहा, तुम्ही हात लावून पाहू शकता,
हां, हे काय, हे बघा, असे डबल लेअर मध्ये येते. 3D दुपट्टा दिलेला आहे याच्यावरती.
पूर्ण डिजिटल प्रिंट आहे.
खूप सुंदर आहे.
कलेक्शन खूप छान आहे आपल्याकडे. याच्यामध्ये पण तुम्हाला वेगवेगळे अजून ऑप्शन आहेत, पण पुढे वळूया थोडंसं. readymade Dress दाखवू आपण तुम्हाला.
व्हिडिओमध्ये दाखवणं शक्य नसतं, त्यामुळे तुम्ही शॉपला येऊन व्हिजिट करा, तुम्हाला इथे भरपूर ऑप्शन बघायला मिळतील.
हा रेडीमेड Dress मध्ये हा स्ट्रेट कट आहे.
हां, स्ट्रेट कटमध्ये.
जसं तुम्ही हा जो dress घातला तुम्ही ते तसं मग हा साईज मीडियम साईज आहे.
हां, तशामध्ये
त्याच्यामध्ये तुम्हाला हे बॉटम येणार, हे डिजिटल प्रिंटमध्ये दुपट्टा येणार.
दुपट्टा.
त्याची रेंजही तुम्हाला बसेल मॅडम, हा 2270चा आहे, फक्त 1270ला पडेल.
बर बर थ्री पीस
सॉफ्ट सिल्क एकदम.
फक्त 1200 रुपयेमध्ये तुम्हाला readymade Dress मिळतो.
150 आहे, हा फक्त पडेल तुम्हाला 1325 रुपयाला, फक्त 1325.
बर
याच्यामध्ये तुम्हाला अनारकलीमध्ये मिळेल, स्ट्रेटमध्ये मिळेल, सगळे वेगवेगळे ऑप्शन मिळतील.
बर वेगवेगळे. हां हां
दुसरा एक डेमो पाहायचा असेल तर मागे बॅक साईडला हा डिस्प्लेला लावलाय बघा, तो तुम्ही पाहू शकता.
बघा, पण जो बघितला तो स्ट्रेट कट मध्ये होता, हा पूर्ण अनारकली पॅटर्न आहे बघा. सेम कलर कॉम्बिनेशन आहे, अनारकली पॅटर्न तुम्हाला.
हा 2330चा आहे, हा फक्त बसेल तुम्हाला 1320 रुपये.
1300. ओके.
जसं आपण dress मटेरियल पाहिलं होतं विचित्रा सिल्क, सेम फॅब्रिकमध्ये, हे सॉफ्टमध्ये.
हां, तशामध्ये बरोबर. ते
याच्यामध्येही तुम्ही पाहू शकता, हा टॉप येणार, हे बॉटम, हे ऑर्गेन्झा सिल्कमध्ये दुपट्टा येणार.
दुपट्टा
हाही सोबर एकदम, जास्त आर्टिफिशियल नाही, जास्त पार्टीवेअर नाही, सिम्पल सोबर आहे आणि रिच लुक एकदम.
एकदम सिम्पल सोबर, खूप छान आहे. एकदम सॉफ्ट मटेरियल आहे दुपट्ट्याचं सुद्धा. भरपूर कलेक्शन आपल्याला इथे बघायला मिळतंय.
आपल्याकडे ही एक ऑफर आलेली आहे, 2700 रुपये MRP आहे आपली, ते तुम्हाला फक्त पडणार 1700 रुपयामध्ये.
ओके. बर
त्याच्यामध्ये अजून एक मान्सून ऑफर लागलेली आहे, बाय वन गेट वन, एकावर एक फ्री.
बर अच्छा, एकावर एक फ्री.
आता फेस्टिवल जवळ आलेत, ऑफर खूपच छान आहे.
हा, त्याच्यामुळे ओके, खूपच छान आहे. एका रेंजमध्ये तुम्ही दोन dress घेऊन जाऊ शकता बघा.
कुठलेही कस्टमर सर्व लाडक्या बहिणीसाठी खरेदी करू शकतात.
शकता हो, एक बायकोला आणि एक बहिणीला घेऊन जा.
हो, दोन्ही दोन्ही खरेदी करू शकता, काही problem नाही, काही अडचण नाही.
Buy one get one free, मस्त आहे ऑफर पण छान आहे.
याच्यामध्ये पण तुम्हाला लाईट कलर, डार्क कलर, वेगवेगळे प्रिंट्स मिळतील, भरपूर ऑप्शन मिळतील याच्यामध्ये.
मिळतील. हा,
तसेच हा चिकन वर्कमध्ये, हा कॉटन बेसमध्ये
म्हणजे आपण जे मटेरियल बघितले त्यातले आपल्याकडे readymade Dress पण आहेत.
थोडे सिमिलर पण मिळतील तुम्हाला, सिमिलर पण मिळतील.
बरोबर. हा, खूप सुंदर आहे पण एक.
हा 2275चा आहे, हा फक्त पडेल तुम्हाला 1275 रुपयामध्ये.
12.
तुम्ही याच्यात पण लाईट कलर, डार्क कलर सगळी व्हरायटी पाहू शकता.
आणि स्लीव्ज आपल्याला सर्व dress ला दिलेत ना?
हो, सगळे स्लीव्ज मिळतील आणि स्लीव्ज तुम्हाला लावून पण मिळतील, स्लीव्ज फक्त फ्रीमध्ये आपल्याकडे.
मिळते. बरं, ओके.
बाकी नॉर्मल ऑल्ट्रेशन असेल तर ऑल्ट्रेशन आपण चार्जेस पे करतो.
वेगवेगळे पॅटर्न, भरपूर व्हरायटी इथे आहेत.
हा एक वेगळा पॅटर्न आहे बघा.
याच्यामध्ये तुम्हाला वेगवेगळे कलर ऑप्शन मिळतील. हे offer buy 1 get 1,
वा, buy one. अच्छा, हे सगळं buy one get one मधलेच ऑफर बघतोय आपण.
buy 1 get 1 तुम्हाला प्रिंट दाखवतो मॅडम.
हे बघा, सुंदर एकदम सिंपल सोबर कुर्तीज आहे, म्हणजे पूर्ण dress आहे आणि ते हे बघा थ्री पीस सूट दिलेला आहे तुम्हाला, सलवार आणि विथ दुपट्टा पण आहे.
खूप सुरेख सुरेख प्रिंट आहे,
हा
खूप छान आहे, पूर्ण हँडमेड केलेलं आहे.
छान आहे.
याच्यावर पण कडदाना वर्क म्हणतात त्याला, कडदाना वर्क.
हो हो, कुठला कडदाना?
जे आपले हँडवर्कवाले घागरे येतात त्याच्यामध्येच हे हँडवर्क कडदाना वर्क म्हणतात त्याला.
हा हा, त्याच्यामध्ये आपल्याला साईज सर्व मिळतील ना?
साईज सगळे मिळतील. याच्यामध्ये साईज तुम्हाला फक्त अवेलेबल मिळणार आपल्याकडे मीडियम पासून ते double XL, max to max 3XL size, त्याच्यापेक्षा मोठा नाही मिळू शकत.
XL पण. okay, मोठा नाही. साईज प्रमाणे रेट नाही ना आपले चेंज आहे तोच रेट, जो dress आहे तो सेम रेट, सेम रेट.
असं काही नाहीये. साईज मीडियम घ्या, 3XL घ्या, अमाऊंट एकच आहे आपल्याकडे, एकच अमाऊंट आहे.
बरोबर. हा,
ऑप्शन पण मिळतील. हे बघा, हे त्याच्यामध्ये वेगवेगळे पॅटर्न्स आहेत, वेगळे प्रिंट आहेत.
वेगवेगळे हा पॅटर्न, कलर.
हे सगळे न्यू ट्रेंडिंगला जे चाललेले प्रिंट आहेत. रंग ऑप्शन पण मिळतील तुम्हाला त्याच्यामध्ये.
रक्षाबंधनसाठी खूप छान ऑप्शन आहे आणि ऑफरसाठी.
हो हो, लाडक्या बहिणीसाठी खरेदी केलीच पाहिजे. ऐक पहा,
सलवारला पण त्यांनी बघा बॉटमला डिझाईन दिली आहे.
बॉटमला एम्ब्रॉयडरी मिळेल विथ हे फॅब्रिक जे येणार हे स्ट्रेचेबल येणार, शिवाय कॉटन फॅब्रिकमध्ये स्ट्रेचेबल येणार.
हा, स्ट्रेचेबल आहे. ओके, हा हा, कॉटन बरोबर.
ते ब्रॉकेट दुपट्टा येणार त्याला. याच्यातही तुम्हाला वेगवेगळे पॅटर्न्स मिळतील.
पॅटर्न.
मिल रेट आहे, MRP rate आहे 2400 रुपये.
हां
आपल्याकडे फक्त किंमत बसेल तुम्हाला फक्त 1400 रुपयामध्ये.
बर, कोणता पॅटर्न आहे?
हा अनारकली, हा अनारकली येतो,
अनारकली, हाफ अनारकलीमध्ये. याला पण नेकला एम्ब्रॉयडरी दिली आहे बघा.
खूप सुरेख पीस आहे. याचा दुपट्टाही पहा, ते पूर्ण डिजिटल प्रिंटमध्ये, तोही छान एकदम सॉफ्ट आहे.
याच्यामध्ये पण आपल्याला कलर ऑप्शन पण भरपूर मिळतील ना?
याच्यामध्ये तुम्हाला वेगवेगळे म्हणजे दुपट्ट्यामध्ये वेगवेगळे प्रिंट मिळेल, कलमकारी प्रिंट मिळेल किंवा फ्लोरल प्रिंट मिळेल किंवा वेगवेगळे प्रिंट मिळतील अजून.
प्रिंट. हां हां हां, ओके.
हा एक बघा, बनारसीमध्ये, बनारसी बुट्टीमध्ये,
वाव,
चंदेरी सिल्कमध्ये बनारसी बुट्टी.
छान बुट्ट्या आहेत, पूर्ण dress ला ऑल ओव्हर बुट्टी दिली आहे.
याच्यामध्ये प्रिंट वगैरे नाही मॅडम, हे जाण्यासारखं नाहीये. हे कापडात, एक सेकंड दाखवतो मी तुम्हाला.
नाही ना म्हणजे? हां हां,
हे कापडात डिझाईन बनवलेली आपण, कापडात बुट्टी येते.
ओके, हां बरोबर. हां,
कधी कधी काय होतं, कस्टमर पाहिले की कस्टमर म्हणतात प्रिंट आहे, जाण्यासारखे वाटते, पण जाण्यासारखं काही नाही त्याच्यात.
प्रिंट आहे बरोबर. हां, जाण्यासारखे तसं नाही आहे, कापडावरतीच त्यांनी ते केलेलं आहे.
कापडावरतीच बुट्टी येते.
हां
तुम्ही दुपट्टाही पाहू शकता,
हां, पूर्ण ऑल ओव्हर भरलेला आहे तो.
पूर्ण ऑल ओव्हर दुपट्टा येतो.
हां,
प्लस हे पूर्ण ब्रॉकेट बनारसी केलेलं आहे विथ सिगार पॅन्ट आहे त्याला.
छान आहे.
बॉटमला पण कॉम्बिनेशन दिलं आहे, थोडंसं चेंजेस केलेले आहे.
बुट्टी दिली आहे बघा थोडीशी. हां,
हा एक येतो चिकनमध्ये,
हा, नेकला छान आहे बघा, खूप सिम्पल सोबर अशी
त्याला नेकला पण मस्त पॅटर्न दिलाय. कलरही खूप सुरेख आहे. बॉटम विथ नेटचा दुपट्टा, त्याला ब्रॉकेट बनारसी दुपट्टा त्याला.
विथ नेटचा दुपट्टा दिलेला आहे बघा याच्यावरती.